नमस्कार.
नमस्कार.
आपण आज गंगापूरला आलोय.
हं, गंगापूर.
हे आपले जाधव भाऊ, हां, त्यांचा प्लॉट आहे.
हं, हां.
ऊसाचा प्लॉट शहाऐंशी झिरो बत्तीस आहे.
हं,
तर सर, ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट पहिल्यापासून वापरलेत आपण बीज बेने प्रक्रियापासून.
हां.
आज अं, साधारण अं, साधारण सहा सात महिने झाले आता.
हं.
तर अं, कसा मग काय आवडतं सर ऊस?
नाही, उस उसाला चले नाही सर, नो नंबर चले.
चला जाय.
नो चले उसाला.
नंबर एक.
हा, किती फोटो आहे? नंबर एक फोटो आहे.
हा, तुम्ही फोटो मोजला सर तिकडे पलीकडे.
हं.
किती होता?
सोळा ऊस होते, सोळा.
सोळा.
हं.
<laughs> आणि कांडे मोजा बरं सर.
कांडे का?
हो का?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा.
सोळा.
सोळा कांडे ऊस बघा.
आहे का?
हां, बरोबर.
सोळा कांडे.
बघा.
सात महिने झाले सर आता, सात साडेसात महिने झाले समजा.
हं, हं, हं.
सोळा कांडे म्हणजे दर महिन्याला दोन कांडे येतं.
बरोबर आहे, दोन महिने.
आणि आता तर इथून पुढे वाढ आता फास्ट होते इथून पुढे, आहे ना सर?
फास्ट होते आज. बरोबर आहे.
आणि तुम्हाला इथून नाही तर खाली जर बघितलं, ऊस सेम आहे का? सोळा सोळा सेम आहे. आणि कुठे गॅप वगैरे आहे असं आहे का? कुठंच नाही आहे का? हां हां
असं
नो चॅलेंज
तीन दस
सर. मजा बरं. हां, इकडे बघा, हाईट किती आहे बघा. आता तुमची हाईट किती आहे सर? इकडे बघा, इकडे बघा. तुमची, हा, तुमच्या वर एवढा एवढा आहे, आहे का? बरं, सगळं सेम आहे सर मध्ये पण. <laughs> Okay okay.